समजा आपण ट्रॉफिकमध्ये अडकलो तर रॉंग साईडने जरी गाडी टाकली किंवा तिथनं पुढे निघलो, त्यांना कळून चुकतं की बाबा याच्यामध्ये इमर्जन्सी पेशंट आहे. मग ती पोलीस लोक सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करून वाट काढून देत असतात. त्यांच्या डोक्यामध्ये हेल्मेट वगैरे होतं, ते आले बिचारे दादा मला म्हटले, दादा तुम्ही चला आमच्या मागे, आम्ही तुम्हाला रस्ता काढून देतो. त्या मुलांनी मला KM हॉस्पिटलपर्यंत रस्ता करून दिला. 2 किलोमीटर ती पोरं माझ्या विनाकारण पुढं आली, ए थांब रे, हे तुला तर कळत नाही का? म्हणजे ते त्यांच्या एरियात गेल्यानंतर त्यांची जी पॉवर असते ती पॉवर चालू करतात की बाबा त्याच्या एरियामध्ये गेल्यानंतर ते पॉवर करतात. पण ते आपल्याकडे सर्टिफिकेट असल्यामुळे आपण काय करतो, जरी समजा त्यांनी जरी काय केलं तर आपण डायरेक्ट एखादं तिथलं जवळपास पोलीस चौकी असेल तर तिथं जाऊन त्यांना सांगू शकतो की दादा हे आम्हाला दमदाटी वगैरे करतात, की चौकीतून बॉडी तुमच्याकडे देतो आम्ही. असा हा टायमिंगच नाही आपल्याला की कधी फोन येईन आणि काय. जरी आपण जेवत बसलो किंवा बाहेर गेलो, मित्रांसोबत असलो, आता घरचे साहजिकच आहे कधी पण जेवताना विचार करतात की बाळा आता जेवतोय तर जेव 2 मिनिटं. नाही, मी त्यांना सांगतो की बाबा एखादा जीव वाचला. माझी आई पण बऱ्याच वेळा म्हणते नातेवाईक घाबरतात, मग त्यावेळेस नातेवाईकांना आपण एक मार्गदर्शन करायचं किंवा त्यांना आपण एक आधार द्यायचा.
जेव्हा एखादा जीव धडपडतोय तेव्हा रस्ता पुढे फाडून जाणारी आपल्याला ambulance दिसते, परंतु त्या सायरन मागे एक माणूस असतो, शांत, संयमी आणि वेळेशी झुंजणारा. आपण अशाच एका ambulance चालकाला आज भेटणार आहोत, तर चला पाहूयात. नमस्कार, आपली ओळख करून द्या.
नमस्ते, मी अमर खंडू बारवकर, मुक्काम पोस्ट रांजणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आता तुम्ही किती वर्षापासून ambulance चालवताय?
मी कमीत कमी 8 ते 10 वर्ष झाले.
कसं सुचलं तुम्हाला हे त्याच्यामध्ये?
एक माझा मित्र आहे की तो पण हा व्यवसाय करत होता की काटे ambulance म्हणून. काटे ॲम्ब्युलन्समध्ये अमित काटे हा माझा एक खास जिवलग मित्र आणि त्याच्या संदर्भात म्हणजे तो पण पहिल्या सुरुवातीला आम्ही एकाच लाईनमध्ये होतो, रिक्षा लाईनमध्ये. रिक्षा लाईनमधून मग आम्ही दोघंजण हा धंदा त्यांनी चॉईस केला की त्याच्यानंतर तो म्हटला बाबा मी हा धंदा चॉईस करतो. मग त्याच्यानंतर त्यांनी चॉईस केल्यानंतर थोड्या दिवसांनी मला पण वाटलं की बाबा हा समाजसेवा करतो, मी पण का नाही करू, म्हणून ह्या दृष्टीने मी पण समाजसेवा करायसाठी मी त्याच्याकडे गेलो आणि मग तिथून पुढे ती ambulance सेवा चालू केली.
आता अनेक व्यवसाय होते तुमच्या पुढे, परंतु तुम्ही ambulance व्यवसायच कसा निवडला?
अनेक व्यवसाय होते, परंतु मी का म्हटलं की समाजसेवा करणे हे आपल्याकडे एक फक्त टार्गेट होतं, म्हणून आपण आजपर्यंत हे जे केलं ही समाजसेवासाठीच ambulance सेवा चालू केली.
आता तुमचं रोजचं रुटीन कसं असतं?
रोजचं रुटीन म्हणजे असं असतं की बाबा सकाळी गाडी व्यवस्थित बघणे पहिलं महत्त्वाचं, की तिची देखरेख करणे, तिला ऑक्सिजन वगैरे आहे का, तिचं इंधन वगैरे आहे का, हे चौकशी करणे, मग तिथं पुढनं आपलं चालू करणे.
आता अशी कोणती घटना आहे ती जी नेहमी तुमच्या लक्षात राहते?
एक अशी घटना घडलेली आहे की एक माझा मित्र होता, त्याचा ॲक्सिडेंट झाला होता रांजणी गावाच्या पुढे पॉवर हाऊस आहे, त्या पॉवर हाऊसपाशी एक ॲक्सिडेंट झाला होता त्याचा. आणि तिथनं ॲक्सिडेंटला इमर्जन्सी कॉल कोणी करावा तर मुलांनी केला. त्याच्यानंतर मला सांगितलं की दादा इथे ॲक्सिडेंट झाला. मी तिथे तात्काळ गेलो, तिथून त्याला घेतला आणि प्रायव्हेट हॉस्पिटलला, का तर परिस्थिती गंभीर होती. मग माझा एक मित्र आहे आणि त्याचा जीव वाचवा, पण ह्या दृष्टीने मी त्याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नेलं.
डॉक्टर अतुल शिंदे त्यांच्याकडे नेल्यानंतर त्यांनी ट्रीटमेंट प्रॉपर केली, त्याच्यानंतर व्यवस्थित झाला आणि तो पोरगा स्टेबल केला. मग त्याच्यानंतर डॉक्टरांनी बोलता बोलता मला एक पण म्हटले, असे म्हटले की बाबा तू जर हे 10 मिनटं पेशंट जर लेट आणलं असतं तर ते दगावलं असतं. मग त्याच्यामधून मला असं समजून आलं की बाबा आपण काहीतरी कोणातरी जीव वाचवला.
पेशंट गाडीमध्ये घेतल्यानंतर हॉस्पिटलपर्यंत पोहोचेपर्यंत मोठा टास्क असतो.
हो, असं असतं.
तर
म्हणजे विषय असा होतो की काही लोक रस्त्याने ट्रॉफिक लागते, कधी कधी रस्ता खराब असतो, मग तिथून आपल्याला वेगवेगळे मार्ग काढावे लागतात जेणेकरून आपल्याला त्या पेशंटला जीव वाचवावा आणि त्याला व्यवस्थित मार्गदर्शन व्हावं आणि जेणेकरून बाबा तो योग्य रीतीने आपला व्यवस्थित उपचार करून व्यवस्थित व्हावा.
अडचणी आल्यात का तुम्हाला कधी रस्त्याने जाताना ट्रॉफिकच्या? आणि
ट्रॉफिक ही अडचणी येतच राहतात. आता शेवटी ambulance आहे, रस्त्याने जाणारे वाहनं चालूच असतात. मग त्याच्यामध्ये समजा कधी इमर्जन्सी असेल पुण्याला जाणे किंवा मंचरला लोकल वगैरे असेल तर पुण्याला जाताना भरपूर ठिकाणी हा प्रॉब्लेम होतोच की ज्यावेळेस ट्रॉफिक असते, पोलीस लोकांना तर काही विषय त्यांचा येतच नाही बिचारांचा. पण एखाद्या रस्त्यामध्ये जरी समजा आपण ट्रॉफिकमध्ये अडकलो तर रॉंग साईडने जरी गाडी टाकली किंवा तिथनं पुढे निघलो, त्यांना कळून चुकतं की बाबा याच्यामध्ये इमर्जन्सी पेशंट आहे, मग ती पोलीस लोक सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करून वाट काढून देत असतात.
शहरामध्ये अशी एखादी आठवण आहे का जी तुम्हाला नेहमी लक्षात राहील ट्रॅफिकची?
हो, एक आहे की ज्यावेळेस मी KM हॉस्पिटलला बच्चू घेऊन चाललो होतो, बच्चू घेऊन चालल्यानंतर मला KM hospital अगदी 2 किलोमीटरला राहिलं होतं आणि तिथं त्या लोकेशनला एकदम फुल म्हणजे फुल ट्रॉफिक होतं. पण ते अचानक कोण 2 मुलं आले, विचार माहीत नव्हतं, काहीच नव्हतं, त्यांच्या डोक्यामध्ये हेल्मेट वगैरे होतं. ते आले बिचारे, दादा मला म्हटले, दादा तुम्ही चला आमच्या मागे, आम्ही तुम्हाला रस्ता काढून देतो. त्या मुलांनी मला KM हॉस्पिटलपर्यंत रस्ता करून दिला. 2 किलोमीटर ती पोरं माझ्या विनाकारण पुढं आली, त्यांनी व्यवस्थित केलं. मी त्यांना पण शेवटी लाईक केलं की बाबा धन्यवाद, एका बच्चूचा जीव वाचला, हे महत्वाचं.
तर नेहमीच तुम्ही या क्षेत्रामध्ये असता, असं असं कधी झालंय का हॉस्पिटलमध्ये पोहोचायला उशीर झालाय?
नाही, अजून तरी एकदा तरी नाही. पण मला एका गोष्टीला वाईट वाटलं की ज्या वेळेस मी पुण्याला घेऊन चाललो होतो त्या म्हणजे पेशंटची परिस्थिती नव्हती आणि डॉक्टरांनी पण सांगितलं होतं की बाबा यांना उपचार करण्यासाठी वायसीएमला घेऊन जाऊ शकतो. तर मी त्यावेळेस त्यांना अस्थमाचा प्रॉब्लेम होता आणि त्यांना घेऊन घेत होतो. पण त्या नातेवाईकांना सांगितलं होतं की तुम्ही घाबरू नका, जेवढं आपल्याला पटकन जाता येईल तेवढं आपण घेऊन जाऊ. त्यावेळेस मी घेऊन गेलो, त्याच्यानंतर त्यांना सांगितलं की दादा तुम्ही घाबरू नका या गोष्टीला. मग तिथून पुढं ते जाताना रस्त्याने बोलले वगैरे आणि व्यक्तीचा जीव तिथं दगावला गेला आणि ते खेडमध्ये झालं. टोलनाक्यावरून आम्ही ग्रामीण रुग्णालयात नेलं. मला ते जरा वाटलं की बाबा झालं ते एक्सपायर, म्हणून मी शेवटी ग्रामीण रुग्णालयात नेलं. शेवटी आपण सांगणं चुकीचं आहे म्हणून ग्रामीण डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टरांनी उपचार वगैरे केले, बघितले, चौकशी केली. मग त्यावेळेस घोषित केलं की मृत झालेत नाही.
पेशंट नेताना जे कौटुंबिक माणसं असतात बा, कुटुंबाची माणसं असतात, त्यांचा रिस्पॉन्स कसा असतो तुमच्याबद्दल?
त्यांचा रिस्पॉन्स म्हणजे ते एक कोणताही ॲम्ब्युलन्सवाला असू द्या, कोणताही, मीच काय माझ्या जागेवर दुसरा जरी कोणी असेल तर तो त्यांना त्या नातेवाईकांना काय वाटतं की हा आपल्यासाठी देव, की जेणेकरून की हा माणूस आपल्या माणसाला व्यवस्थित सुखरूप पोहोचवल आणि व्यवस्थित उपचार होऊन आपला माणूस जगल, या दृष्टीने ते लोक आपल्याकडे बघत असतात.
तुमच्यावरती दबाव असतो का आपल्याला पेशंट एवढ्या एवढ्या वेळेत पोहोचवायचंय तिथपर्यंत असं काही?
नाही, आपल्याकडे दबाव हा विषयच नसतो. फक्त ते विचार काय करतात की लोक यार की ही व्यवस्थित लोक आपल्याला पोहोचवतील ह्या दृष्टीने ते आपल्याकडे असतात. आणि आपलं टार्गेट काय असतं की जनसेवा करायची, तर त्याच्यामध्ये ह्या व्यक्तीचा जीव वाचवणं हा आपलं काम असतं, म्हणून आपण त्या दृष्टीने फक्त आपण ती गाडी चालवत असतो.
आता तुम्ही एवढं महत्वाचं काम करताय, शासनाकडून काही मदतीची अपेक्षा असते का तुमची?
नाही, आपल्याला काही मदतीची अपेक्षाच नसते, की फक्त आपलं एवढंच असतं की जी गोरगरीब जनता आहे, ज्यांची आपण पेशंट घेऊन जाणार, ज्यांना 2 रुपये नसतात, काबड कष्ट करतात, रोजचे रोज कमाई करतात, बेरोजगार लोक असतात, तर त्यांना शासनाने मदत करावी आपली एवढीच अपेक्षा असते.
अडचण येतात का कधी आपल्याला डेड बॉडी वगैरे नेतो कधी?
नाही, आजपर्यंत असं कधी काही गोष्टी अडचण वगैरे येत नाही. सगळं आपल्याकडे कसं असतं, लिगली असतं. डॉक्टर लोक असतात, डॉक्टर लोकांनंतर पोलीस पंचनामा वगैरे असतो, इन्क्वेस्ट झालेलं असतं, पंचनामा ज्याचं एक आपलं ॲडव्हान्स सर्टिफिकेट असतं. त्याच्यामुळे आपल्याला काय बॉडी जे आपण म्हणतो बॉर्डर पास करायची, बॉर्डर पास करायला ते सर्टिफिकेट असल्यामुळे काही प्रॉब्लेम येतच नाही शक्यतो. पण एखादा व्यक्ती किंवा एखादा नातेवाईक असतो की बाबा त्याच्या एरियामध्ये गेल्यानंतर ते पावर करतात, पण ते आपल्याकडे सर्टिफिकेट असल्यामुळे आपण काय करतो, जरी समजा त्यांनी जरी काय केलं तर आपण डायरेक्ट एखादा तिथलं जवळपास पोलीस चौकी असेल तर तिथं जाऊन त्यांना सांगू शकतो की दादा हे आम्हाला दमदाटी वगैरे करतात, की चौकीतून बॉडी तुमच्याकडे देतो आम्ही आणि आम्ही निघून जातो. पण त्यावेळेस
एखादी अशी घटना आहे का कधी झाली होती तुमच्यासोबत बाहेर गेल्यानंतर?
एक काठमांडूला झाली होती, मी आणि माझा एक मित्र होता, आम्ही दोघं जण बॉडी घेऊन गेलो होतो. पण तिकडचं UP MP बिहारची लोक त्या भागातले, म्हणजे काही लोक आहेत, काही लोक तशी नाही आहेत. पण एखादा व्यक्ती भेटला नशिबाने तो माझ्या, आणि मी त्यांच्या म्हणजे बिहारच्या बॉर्डरला गेलो. बिहारच्या बॉर्डर पास केल्यानंतर त्याची दमदाटी चालू झाली. पण त्याला पण सांगितलं दादा की ह्या गोष्टी चांगल्या नाही आहेत, 2 दिवस तुला आमच्याकडे पण यायचं, 2 दिवस मला काय मी आजच येईन, 2 दिवसांनी तू परत आमच्या गावालाच येणार आहे. शेवटी महाराष्ट्रात आल्यानंतर आम्ही पण दमदाटी करू शकतो. पण म्हटलं ह्या अशा गोष्टी नसतात.
म्हणजे नक्की म्हणणं काय असतं बुवा त्यांचं?
त्यांचं म्हणणं काय नसतं की बाबा आपण गेल्यानंतर विषय कसं होतो की आपण सांगितलेलं असतं त्यांना की गाडीचं भाडं वगैरे, मग त्याच्यानंतर ते सांगणार ए थांब रे, ए तुला तर कळत नाही का, म्हणजे ते त्यांच्या एरियात गेल्यानंतर त्यांची जी पॉवर असते ती पॉवर चालू करतात तिकडची लोकांची. असं
म्हणजे आधी तुमचं ठरत नाही का इथं जायच्या पूर्वी काय असं नसतं का ठरलेलं?
नाही, नाही सगळं ठरलेलं असतं, पण त्यांची जी भाषा आहे ती त्यांच्या, आता समजा एखादा एकाच्या एरियात गेल्यानंतर पॉवर कशी चढवतो त्या पद्धतीचे लोक असतात. पण असं नाही की 100तले एखादा 10% एखादी लोक तशी असतात, तर ते नेमकं नशिबाने तुम्हाला भेटला. मग मी त्याला पण त्याच्या जागेवर उत्तर दिलं, मग त्याच्यानंतर तो पण शांत झाला आणि मग म्हटलं दादा सॉरी मी रागाच्या भरात बोललो, आणि त्याच्यानंतर चुकलं झालं म्हटलं क्लिअर.
आता अशा घटना घडल्यानंतर पोलिसांचे रिस्पॉन्स कसा असतो?
अशा घटना घडल्यानंतर ते पोलीस लोक काय करतात की बाबा जेणेकरून हे प्रकरण जागेवर बसावं, की कुणाला गालबोट लागावं नाही म्हणून या गोष्टी करत असतात. आणि महत्वाचं कसं, पोलीस लोकांना पण भरपूर कामं असतात, ह्याच गोष्टी नाही ना, प्रत्येक गोष्टी प्रत्येक एरियात त्यांना भरपूर लोक असतात. मग ते काय सांगतात की बाबा नातेवाईकांना सांगतात तुम्ही असं काय करू नका, जेणेकरून ती लोक एवढ्या लांबून घेऊन येतात, ते काय मूर्ख नसतात. मग तुम्ही त्यांना ऍडजस्ट करा, ते तुम्हाला ऍडजस्ट करा, विषय क्लोज होते तिथं.
आता रात्री किंवा पावसाळ्यात इतर वेळेला जेवताना वगैरे फोन येतात, तर तुमचा तो टास्क वाटतो का तुम्हाला पेशंट एखादं घेऊन जायचंय अर्जंटमध्ये?
टास्क म्हणजे विषय कसा होतो की असा हा टायमिंगच नाही आपल्याला की कधी फोन येईन आणि काय. जरी आपण जेवत बसलो किंवा बाहेर गेलो, मित्रांसोबत असलो, कुठं काम करत असलो, तर इमर्जन्सी कॉल आला तर आपल्याला हे जाणं जाणंच असतं. का तर त्या व्यक्तीचा जीव वाचतो हे महत्त्वाचं काम असतं. म्हणून त्याच्यामुळं आपल्याला हा टायमिंग हा विषयच नाही आहे.
घरच्यांची रिस्पॉन्स कसा असतो?
आता घरचे साहजिकच आहे, कधी पण जेवताना विचार करतात की बाळा आता जेवतोय तर जेव 2 मिनिटं. नाही, मी त्यांना सांगतो की बाबा एखादा जीव वाचला, माझी आई पण बऱ्याच वेळा म्हणते बाळा एखाद्याचा जीव वाचला ना त्याच्यातच तुझं पुण्य आहे. त्या गोष्टी भरपूर बोलत असते.
ज्यावेळेस तुम्ही हा व्यवसाय सुरू केला ambulance चालकाचा थोडक्यात, त्यावेळेस घरच्यांची रिस्पॉन्स कसा होता?
घरच्यांचे रिस्पॉन्स म्हणजे पहिल्यांदा सुरुवातीला आई घाबरायची. आई मला म्हणायची बाळा हे कशाला, हे काय गोष्टी आहेत. मग ज्यावेळेस मी तिला समजून सांगितलं की बाबा असे नाही असं की लोकांचा जीव वाचणं, त्याच्यामधून आपल्याला दुवा भेटणं हे महत्वाचं आहे. आणि एक महत्वाचं की समाजसेवा, ही समाजसेवा याच्यामध्ये पण ते नाही तर ही सगळ्यात मोठी समाजसेवा आहे. मग त्याच्यानंतर तिला समजून चाललं, मग त्यावेळेस ती आजही मला म्हणते बाळा सगळ्यांचा जीव वाचव आणि तू पण स्वतः व्यवस्थित राहा. आपण समजा एखादा पेशंट असेल, पेशंटला आपण पुढं पुण्याला किंवा पुढे इमर्जन्सी शिफ्ट करतो, त्यावेळेस पुण्याला गेल्यानंतर सांगतो, नातेवाईक घाबरतात. मग त्यावेळेस नातेवाईकांना आपण एक मार्गदर्शन करायचं किंवा त्यांना आपण एक आधार द्यायचा की दादा तुमच्या पेशंटला काय होणार नाही, व्यवस्थित जाईन, व्यवस्थित सुखरूप पोचू आपण, ट्रीटमेंट करा आणि व्यवस्थित घरी सुखरूप जावा. हे आपण त्या गोष्टी नातेवाईकांना सांगू शकतो. तर मी आज ही एक जनसेवा आहे आणि त्याच्यामधून आपल्याला लोकांचा दुवा भेटतो की बाबा एखादी व्यक्तीचा जीव वाचला तर ती व्यक्ती काय बोलते की ह्या माणसामुळे मी आज वाचले किंवा जगले, याच्यामधूनच आपल्याला ही दुवा भेटते ना, हेच मोठा अभिमान आहे मला.
जग सायरन ऐकून थांबतं, परंतु हे हात थांबत नाहीत, हेच या मुलाखतीमधून स्पष्ट होत आहे. असेच खरे हिरो आपल्या सभोवताली आहेत. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा. तोपर्यंत धन्यवाद.